मित्रांनो, आता आम्ही राजूरला चाललो आहे. तर हे बघा, रेल्वेमध्ये पण बसलो होतो आम्ही. आता टाइम झाला आहे 10:30 वाजले. गावातले 10-12 जण येतं आणि अभिषेक बच्चन ब्लॉग काढत चाललो आम्ही. हे बघा, हे गावातले 3-4 जण आहेत सोबत. काय म्हणणं आहे अभिषेक सरकार?
काय नाही, चला राजूरला.
हा.
चला राजूरला.
राजूरला जायचंय. गाडीनं 100ची स्पीड पकडली, 110ची स्पीड पकडली, लय स्पीड पकडली. काय काय जे काऊन वाकड्या थोबाड्याचं हसायला काऊन मला कळत नाही. बघा बरं. ऐ चल ए पटकन, रुमाल आणला. चल ये गपचूप. आई आली तर मग का झोपतो का इथं? जीवन समाप्त करायचं तुला?
रुमाल धरून हाणायला पाहिजे. हाव नाही, हाव नाही करायला.
हाव नाही, हाव नाही, आलोच ना झाल्या.
खरंच गाडी टाकली होती.
गादी टाकली.
हे नाही होतं म्हणलं डबल हाय ताडील फोन लावला ताडी.
जाय आई, मी पहिल्यापासून हाव म्हणतो.
तेव्हा स्वतःचे निर्णय स्वतः घेते.
गाईज, हे बघा, आम्ही तिकीट काढायला. बिना तिकिटाचा प्रवास रद्द करा, तुम्ही पण करू नका. हे बघा, आम्ही तिघाचं एकच तिकीट काढायलंय. टोटल 100-150 रुपये तिकीट आहे पहा. आणि ही पहा, एक गाडी सुद्धा आली, टॉ टॉ करीत गाडी पण आली. रातचे 12 वाजले आता. स्टेशन बस स्थानक कोणतं? जालना बस स्थानक आहे ना? जालना बस स्थानक. रातचे 12 वाजले, 12.
जे जे कर करा एकदा आता.
आपलं लगेच असतंय पूर्ण बस. मित्रांनो, आता मी राजूरला चाललो बसमध्ये. तुम्ही सध्या रस्त्याची पब्लिक बघू शकता, किती जास्त पब्लिक आहे. बस थांबली, ही बस थांबली. ही इकडं आमचा फेस रिव्हील करा रे आजूभाई, आजूभाई फेस रिव्हील कर रे. मित्रांनो, आता आम्ही बसमध्ये होतो आणि आम्हाला एका व्यक्तीनं बसमध्ये दोघाला चहा द्यायला 2 कप प्याला.
प्याला पण.
हम पहुंच चुके हैं राजूर के मंदिर.
राजूरच्या मंदिराजवळ आलो आम्ही.
फोटोशूट.
तुमकस काय एवढं काय बाहेर नाही. नमस्कार मित्रांनो, मी सध्या राजूरमध्ये आहे. रात्रीचे 2 वाजले आहेत.
हा, फोटो काढा.
नमस्कार मित्रांनो, सध्या मी राजूरला आहे. बघा तिथं.
या.
मित्रांनो, आता बघा सकाळ झाली आहे आणि बसच सापडत नाही आम्हाला. गावाकडे जायला बस नाही. सध्या इथं चहा प्यायला नाही आम्ही, चहाची हॉटेल आहे तरी पण. सूर्य थोडा थोडा उगवला आहे आणि हे मला मुद्राचा अर्थ माहीत करून द्यायला आहे.
सर सर आजा म्हणजे माहित असेल ना, अर्धी वाट पाहिजे. मग तिचा अर्थ माहिती काय ते? ये मुद्रा जो प्रतिपदा के चंद्रमा की तरह बढ़ रही है और जिसे पूरा विश्व वंदना कर रहा है, शाहजी के पुत्र शिवाजी की है और यह लोगों के कल्याण के लिए सुशोभित है.
म्हणजे
मित्रांनो बघा, जी बस वळाली की सगळी जनता चालली त्याच्याकडे. एवढी जनता झाली आणि बसा इतक्या मोठ्या आहेत तरी सुद्धा आम्हाला एक पण बस लागेना. इतकी गर्दी, इतकी गर्दी, ती बस गेली तिकडं, अशी भरली भेड बकरीवाणी भरू भरू गेली ती बस. हे बघा किती गर्दा झाला, खूपच गर्दा आहे.
आता खेळतो मी की
मित्रांनो, आता आम्ही चाललो गावाकडं. सध्या हे बघा जालन्याच्या स्टेशनला आलोत आम्ही. हे बघा तिघ जण इथे, आम्ही दोघं तिघ जण.
हा त्याला मी 100 का 150 रुपये
हे बघा जालना स्टेशन हे. टकल्या हाय
जात येत नाही होत.
रिवर्स गिअर टाकला तरी
गाईज कर टकल्या, हे टकल्या हाय गाईज कर. हे केसावाले टकले इथं. हे बघा दादरावरून नसता बघितलं बघा कस दिसतंय दादरा. जीवनात बघितलं का? बघितलं असं.
ना ते इकडे आला असेल तुला तर रोड रिटर्न मारून तिकडे गेला असेल.
हे बघा पूर्ण जालना बघा, जालना दादरा.
हो ना.
ए इकडे बघ रे.
शताब्दी आली रे.
मित्रांनो, आता राजूरचा प्रवास संपला आहे. बघा आम्ही गाडीनं जात आहोत. सध्या हे परतूरचं स्टेशन आहे. आपण कुठं चाललो?
जातो ना.
काहून चाललो?
उकली गाडी आपलं उकला स्टेशन.
स्टेशन हुकलं, लोकांची गाडी हुकते, आमचं स्टेशन हुकलं. आणि आता चाललो आम्ही सातोन्याला. या उस्मानपूर स्टेशनची लय आठवण येली आता. आता हे आला सातोना. गलतीनं सातोन्याला उतरलो आणि आता चाललो. तर काय म्हणला?
मी मारली असती उडी जेव्हा झालं असतं, पण मी जेव्हा मारली आणि त्याच्यानंतर तू जेव्हा मारायला जाशील त्याच्यानंतर गाडीची स्पीड डबल होणार होती.
हम्म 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 अरे मी डोक्यावर पडलो असतो मग तो.
त्याच्यामुळे मी म्हणलं जाऊ दे बाबा सोबत चला.
वाव, ऐसा भाई होना चाहिए, क्या केअर करता है लय.